नमस्कार मित्रांनो, तर इकडं आहे माझी आई, म्हणजेच ह्या दोघींची सासू, आणि ही आहे तुम्हाला सांगतो ही माझी बायको आणि इकडं पूजा. तर आजचा गेम असा आहे की हा गेम तुम्हाला जर लास्टपर्यंत बघितला तर तुम्हाला असं वाटेल की सासूबाईचा बदला खरोखरच ह्या गेममधनं निघलेला आहे. जर तुमची जर सासू तुम्हाला त्रास देत असली तर हा तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघितलाच पाहिजे. तर सुना कशा खुश होत्या, हसते का सासूचा बदला म्हणल्यावर? हा, लय दात दिसतोय आईवर तुझा, म्हणून तर तू तशी करतीय.
तुम्ही तिकडं हसताय. तुम्हीच हसताय, तुमच्याकडे कॅमेरा करा.
अरे मी कुठं तेव्हा पूजा आजच्या नसेल बघ काय आईने तुला सांगतो पाठीमागचं पुढचं काय जर केलेलं असलं तर आजच्या गेम मधनं वसूल होऊ शकतंय.
मग काय?
अयो लय खुदकं नाचतात रे.
तुम्ही नीट बोला, तुम्ही हसायला दाखवायचं असं हसून बोलताय.
नाही नाही, लय खुद खुद हसू येतंय तुला, म्हणजे तुला सांगतो बरोबर आहे. ह्यांच्यापासून सावध राहा, कारण मित्रांनो बघा इकडं दोघं जण आहे. ते विषय असा आहे की प्रियंकाच्या पाठीमागे दाखव काय, तर इकडं आहेत बाण, हे बघितलं पाटे लावल्या दोन बाण आणि इकडे एक हाय हाता आणि हे धनुष्य.
एक बाण इकडे.
तर काय करायचंय, विषय असा आहे की आईने उभं राहायचं आणि प्रियंकाने हिथं यायचं.
अहो एवढं मोठं कपाट आहे की कुठं काय असलं.
हिथं येऊन तुम्हाला सांगतो बाण मारायचा आहे. ही फुलं एकदम ही असल्यामुळे तुम्हाला सांगतो एअर पकडत असल्यामुळे हे असं बसलं तर बाण बसणार आहे असा. ज्या वेळेला प्रियंका इकडून बाण मारन त्या टायमिंगला, चल प्रियंका इकडे ये. हा असा बाण बसणार आहे. जर तुला बदला घ्यायचा असला काय तर आईच्या तुला सांगतो आई डोळं झाक बरं का, सावधान राहा.
कधी केलं नाही माहिती पण नाही.
काय पोटात बाण नाही कुठं तुला सांगतो आदू कराय बसल्या ते तुला.
पोटात बाण घाला माझ्या.
आणि पहिला चान्स देत आहे आपण तुम्हाला सांगतो प्रियंकाला. तर प्रियंका पहिल्यांदा बाण मारेल. तर ह्यामध्ये कसं माहिती आहे प्रियंका, जर तुझा बाण एक हुकला तर तो तुला सांगतो कृष्णाला उचलून घ्यायचं या, दुसरा बाण हुकला तर ओम्याला उचलून घ्यायचा, आणि तिन्ही पण बाण हुकला तर आईला उचलून घ्यायचं.
तो
खाली हात
तर काही मला सांगायचं नाही, मग एक तरी बाण बसणं महत्वाचं आहे.
नाही. आत्या मला काकाला उचलून घ्या.
मला मारायचं.
तर प्रियंका चला जास्त
ए, तुम्ही मला उचलून घ्यायचंय, मी नाही घ्यायचं तुम्हाला.
ताई ह्यांच्या काकाला बसा पलीकडनं, मी अलीकडनं.
काय नाही, हिच्या
बसायचं बाण लांब घालून
मी त्याला आजात घालून उचलून घेईन
हातात ना आताच बाण लाट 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 उडायला लागलं, कसं व्हायचं?
होय, मी तर आजात उचलून घेईन, पण मी ह्यांना उचलायचे.
हा हा चल चल सुरुवात करत आहे आता. चल प्रियंका पडदिस ना बाण ही करायचं. हा चला प्रियंका कशी बाण गुतवते बघ. पूजा तिला थोडी हेल्प कर, तिला काय कळत नाही.
मला काय येत नाही ह्यातलं.
हा अयो अयो
येत पण नाही.
कळत नाही यार, तीन लेकराची आहे की तिला कळत नाही.
आता काय तुला सांगतो, तरी पण ते आडमुठ सोट आहे. आता काय करत, पहिला बाण मारती प्रियंका कुठं?
हो, माझ्या छातीला लागला.
ऐ अरे तू काय याडपाट आहे काय?
ए, अक्षर नेम की माझ्या छातीत कुठं मारती का?
कुठं मारला ग?
दोघं मारला.
इथं ना.
नाही, थोडं खाली गेलं.
आता पहिला इथं आला मग दुसरा तिसऱ्यांदा विशेष खोल आहे, विशेष खोल आहे तिसऱ्यांदा.
डोळा गेला माझा. माझ्या नरड्या मारू नको
ए दे दुसरा, दुसरा बाण दे तिला. चल दुसरा बाण दे.
दुसरा
हा दुसरा चान्स आहे आता.
जरा असंच खाली असं
प्रियंका प्रियंका तिसरा बाण आहे. हा येतोय हाताला पोचतोय. हा चल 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 ये आता बघूया.
ए, तो घेतला नव्हता येडो पहिल्यापासून करू दे तिला.
हा.
ए, पहिल्यापासून घे.
ए नाही नाही नाही, पहिला बाण झाला.
तो कुठे घेतला हे तू तुझ्या बोलायचं नादात होता.
असू दे, व्हिडिओ मोठा होतो.
नाही घेते ती.
हा चल दुसरा मार. तर प्रियंका बघा आता ही बाण गुत काय, ह्याला बाण सुद्धा गुतवाय ना, कसं व्हायचं काय की. हा ही असा घालायचा इथनं, असं धरायचं ओढून आणि लुजर ओढली, हा पुढं जातो आणि इथं आईच्या हिथं बाण बसला पाहिजे.
आणि नेम आरशावर लागला तर घालशील तोंडावर लागला.
अहो थोडा तुम्ही वर घ्या की.
वर म्हणजे माझ्या तोंडावर लागावं पुन्हा.
ए नको ए प्रियंका मार लवकर, चल पुढं उशीर होतो.
माझ्या तोंडावर लागावं पोरा.
हा चल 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 लवकर.
नेम असं असेल तिथं मारकी.
हा चल. हा प्रियंका धर, पूजा
एक पण बसला नाही.
नेम धरायचा, नेम धरायचा.
पलीकडल्या साईडला जा. हा बघू बघू आता. हा हा लवकर लवकर
इतक्या जवळ मागे सर.
हा.
सर मागे पिताडे ते.
लवकर बघूया आता आईच्या कुठं बाण बघ, कुठं
बघा तो तिथं
तिकडं पार एकच
दुसरा पण बाण हुकलाय.
तो तिथं लागला.
आता शेवटचा एक शेवटचा.
अयो आता राहिला का, ही दोन बाण इकडे येतं, एक लास्ट बाण राहिलेला आहे, तिसरा बाण हुकला. आईला उचलते का बघू आता, तिथं खरी मजा आहे बघ आईला उचलताना. हा चल आता हे तिसरा हो का, आता ही जर बाण व्यवस्थित मारला बसला तर फक्त तुझं तू बघ,
बस नाही काय करू खाली नीट मारलं.
नेम धर की त्याचा, नेम धर की.
तुझ्या कुणी धरलं होतं तसं फेगडन फेगडन कसं धरती या.
असं
मागे सर, असं मागे लवकर ओढायचं, जोरात ओढायचं.
हा हा चल चल. हा हा मार मार मार, <coughs> जोरात उचलायचं.
खाली गेलं परत बोलला खाली गेला तुमचं. हा.
हा चल.
नाही.
हा हा हा
सोडा की.
तू माझ्या डोळ्यात धरशील.
हा चल
तुझ्या कमरेपाशी खाली धर की.
लवकर.
हा धरा की.
हा हा बघा बघा,
कशा नेमाव का.
अरे मार की नीट, तर हातात लट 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 दोरी सुटते, धर की प्याक तिथं वड की.
हा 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 नेम चला.
हा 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 चल. कसा संसार कर, कसा संसार करू सांगा मी.
नेम नेम
हे असं जर हे तर ही करायला लागले तर
हा सोडा. गेला सगळं गेलं
गेला
लागला पण आरशाला
काय
तिसरा पण बाण गेलेला आहे
लागला.
परत द्यायचं का?
प्रियंकाचा. हा चल काढ काढ हे आणि देत. आता प्रियंकाचा तिन्ही पण बाण फेल झालेला आहे. तिला काय अंदाज
एक लागला की आरशाला चिटाकला लागला की.
पण अंदाज आला नाही ना, चिटकून बसायला पाहिजेत ना. ही बघ हा धर. आता प्रियंका कशी उचलून घेते ते बघूया आपण.
ए माझं लुगडं काय वाटतं खाली? पदर कसं वाटतंय खाली? मागे सर की.
हा
लुगडं टाकलं की मग माझं.
हा चल पूजा
हा पण घेऊ होय.
हा लुगडं टाकलं की माझं.
लवकर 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 त्यामध्ये बाण घाल. आता पूजाचं किती बाण लागतंय बघू.
आता आम्ही याला असंच अडकू.
आहे सांभाळू ना डोळ्याला तो.
ए डोळ्यात घालू जेवढा खाली बाण धरशील ना तेवढा आरशाला लागल.
हा सांभाळ. हा पूजाने इकडं झालेले पॅक बाण केलेले आणि इकडं.
मागे सर पिताडाकडे मागे.
हा चला चला दुसरा विषय. प्रियंका पलीकडं थांब, प्रियंका पलीकडं लवकर.
आया आया तुम्ही थांबा, थोडं रिटर्न घेते तिकडं.
कुठे गेला,
तुम्ही बघितलं नाही.
काय केलं, काय करते काय? हा बर बर लवकर लवकर. पहिला बाण बघूया.
मागे सर, लय जवळ येऊ मागे सर.
पूजाने पहिला बाण जोडलेला आहे आणि बघूया आपण आरशा आईचा बसतोय का जोरात. नीट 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 लवकर लवकर पूजा. 1 2 साडेमाडे. अयो पहिला तर बाण बस बघ.
बस.
ए दातीच की बघ, हे असं असतं या. हा तिथंच हात पड लाट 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 कापती काय व्हायला. ही बाण बघा क्लिअर बसलेला आहे, निघलेला आहे. तर कृष्णा तर निघला त्यातनं.
ए सर, ए पुढे
कृष्णा काढ त्याला.
मग आईचा तर विषय कट झाला उचलून घ्यायचा पूजाचा.
सर.
थांब बरं पूजा थांब. हा हा हा
मागवाला जास्त.
थांब थांब ए, हा नीट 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 दात खाऊन. हा अयो दुसरा पण बसलेला बाण.
दुसरा बसला.
बघितलं बघितलं का? हा बघितलं कसं या? इकडं बघ, हा इकडं बघ. हा हा आता लास्ट तिसरा बाण आहे बरं का.
मागे सर जरा.
पूजा बघूया आता कशी करते या. समजांचं लक्ष लागलं असं पूजाकडे. प्रियंकाचा एक सुद्धा बाण बसला नाही, तिला बाणच लावा येत नव्हता तर बसायचा कधी. आता लाईव्ह मध्ये बघूया.
माहीतच नाही कसं करायचं.
तिसरा बाण हुकलेला आहे फक्त.
त्या काचाला चिपकून पडला की चिपकला नाही.
हा पण पूजाने छान प्रयत्न केलं.
एक हुकला.
हुशार आहे पूजा, जरा हुशार समजा तर हुशार पाहिजे माणूस, नुसतं तेवढ्यातच नाही, कळलं का?
बघू दे.
हा चला आता काय <clears throat> ठरल्याप्रमाणे आता तुला कृष्णाला
लेकरांना घे.
आपण तर ट्राय तर करू की उचलायचा, ट्राय करू.
हा चल कृष्णा, तू आता आजीच्या काकाला मार
हा
नुसतं हात लाव मला.
इकडे सर.
हा हे उचल उचल, ओमला घे उचलून पहिल्या बाणचं.
ए आधी पोरांना उचल.
चल लवकर पट पट पट, वेळ नाही माझ्याकडे.
घे वा मला उचलून.
हा उचल, परुसकर परुसकर ठरल्याप्रमाणे
घे की असं काका घेतलं मी.
उचल की. इथंच का नाही लागली त्या आईला, कधी आईला उचलायचे.
ए वाम्या नीट बस की काकाला.
हा सोड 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 खाली.
काय तुझ्या.
हा एक बाण झाला. हा, चल कृष्णाला उचलून घे. कृष्णा
ए कृष्णा हातात उचल.
काकीच्या काकाला बस.
हा काकीच्या काकाला बस बाबा. कधी कधी मायाने घेतलं नसतं आज तरी घे कुठल्या तरी निमतान. हा घेतलं का?
त्याला लेकरू सुद्धा उचलला नाही ते.
हा बस बस, सोड सोड खाली, सोड खाली.
आता आता मला घे उचलून.
आता आईला उचलून घ्यायचं या. घे आईला उचलून, बघू आपण प्रयत्न करू. उचल प्रयत्न तर कर. चल लवकर ठेव आई आरसा खाली, ठेव की, ठेव खाली.
ए बाय मला पाडचे अर्थ ठेवून खाली.
हा बघ आता मित्रांनो, ऐक आईला कशी उचलते. चल लवकर, उशीर लावू नको.
अयो, कसं उचलू?
धर की कुठनं पण धर की, धर.
अगं, काकाला बसा असं धरून.
हा धरा. हा ए येडा धुतुडा, थांब जरा.
अय कोण बसलं
काकाला बसायचं.
अय मी बसलो तुझ्या काकाला माझे नाही.
ए प्रियंका धर की, प्रयत्न कर. हा चल उचल
राधूला हसायला.
उचल उचल उचल.
उचल की, बघू की.
उचललं की.
हा
उचल बस.
हा पूजा चल तुझं हे कर. एक बाण तुझं हुकलाय, कोणाला पण उचलून घे.
ओम्या.
हा उचल बरं, परुस कर. अवाक वा काची. हा
आता कृष्णाला उचल परत. उचल उचल उचल.
काय नाही. आणि राधू जरा बरं नाही म्हणून तिला आज आराम दिलेला आहे. तर मित्रांनो हा गेम कसा वाटला, काय कोणच्याला गय काय तुम्हाला ह्यातनं कळलं असेल तर असेच गेम बघण्यासाठी कृष्णाच्या गमती जमती या चॅनलवर राहा. तर हा गेम आता इथंच थांबवतोय. खूप एन्जॉय आला. तर सासूचा बदला तर लांब राहिला, पण हे जर प्रियंकाचा हातच इथं लाटलाट होत होतं. तर थांबतोय, चला.